विरोधकच अद्याप ठरला नसल्यामुळे बोलायचं कुणावर असा सवाल करत आमदार satej patil यांनी कोल्हापुरी बाणा वेगळा आहे, त्यामुळे कोणीतरी काहीतरी सांगेल आणि त्याच्या मागे कोल्हापूरची जनता फरफटत जाईल असं कधीच होत नाही. कोल्हापूरच्या जनतेचे स्वतःचे मत असते आणि हे मत shahu maharaj यांच्या बाजूचेच असणार आहे असं माध्यमांशी बोलताना satej patil म्हणाले. यावेळच्या टॅगलाईनबद्दल विचारले असता पाटील म्हणाले, महायुतीत भांडणे असल्यामुळे त्यांचा उमेदवार अजून निश्चित होत नाही. विरोधी उमेदवार ठरायला एवढा वेळ लागत असेल तर निवडणुकीचा विषय लांबच, त्यामुळे आता बोलायचं कोणाविरुद्ध असा प्रश्न असल्याने आम्ही जे चांगलं करणार आहोत ते जनतेला सांगणार आहे. shahu maharaj यांचा विकासाचा दृष्टिकोन कसा असेल तेच आम्ही सांगणार आहे. पंचगंगा प्रदूषण, बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी गती देण्यावर आमचा भर राहील. निवडणुकीचे वातावरण तापल्यानंतर टॅगलाईन हळूहळू सुरू होतीलच. निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना अटक करणे हा लोकशाहीचा खून आहे. सामान्य माणसाला गृहीत धरून लोकशाहीचा जो गैरवापर चालला आहे त्याला जनताच उत्तर देईल असंही satej patil यावेळी म्हणाले.